नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाटीटी म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा 2025 रोजी होणाऱ्या बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याविषयी संबंधित प्रश्न. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 31, शिक्षकांनी विद्यार्थ्यांशी संबंधित नोंदी खालीलपैकी कोणत्या प्रकारे ठेवाव्यात? पर्याय आहे निरीक्षण, पालक संदर्भ, मुलाखत, वरील सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, वरील सर्व. प्रश्न क्रमांक 32, एक विद्यार्थी म्हणतो त्याचा आज आजा आला आहे, या विधानावर शिक्षक म्हणून त्याची तुमची प्रतिक्रिया कोणती असेल? पर्याय हो त्याचा आजा आला, मूर्खा आजा नाही आजोबा म्हणावं, तुझ्या घरी बोलायचे कसं शिकवत नाही का, होय त्याचे आजोबा आले. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, होय त्याचे आजोबा आले. पर्याय प्रश्न क्रमांक 33, अध्ययनासंदर्भात स्कॅफोल्डिंग ही संज्ञा काय सूचित करते? पर्याय आहे अगोदर अध्यापन केलेल्या पाठ्यविषयाची पुनरावृत्ती, वयानुरूप शिक्षण देणे, अनुभवीकडून अध्ययनकर्त्याला अध्ययनात अडचणीपुरती मदत करून प्रेरणा देणे, विद्यार्थ्यांकडून होणाऱ्या चुकांचा शोध घेणे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, अनुभवीकडून अध्ययनार्थ्याला अध्ययनात अडचणीपुरती मदत करून प्रेरणा देणे. प्रश्न क्रमांक 34, शाळेमध्ये दिला जाणारा पोषण आहार विद्यार्थ्यांच्या रिकामी जागा गरजांशी निगडित आहे. पर्याय आहे भावनिक, मानसिक, सामाजिक, शारीरिक. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, शारीरिक. प्रश्न क्रमांक 35, मॅडम चहा खातात हे वाक्य. पर्याय आहे वाक्य नियास व अर्थाच्या दृष्टीने चुकीचे आहे, वाक्य विन्यासाच्या दृष्टीने चुकीचं, अर्थाच्या दृष्टीने बरोबर आहे, वाक्यविन्यास दृष्टीने बरोबर पण वैज्ञानिक दृष्टीने चुकीचे आहे, वाक्यविन्यास व वैज्ञानिक दृष्टीने बरोबर आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, वाक्यविन्यास दृष्टीने बरोबर पण वैज्ञानिक दृष्टीने चुकीचे आहे. प्रश्न क्रमांक 36, खालीलपैकी सर्जनात्मक बालकाचे कोणते वैशिष्ट्य नाही? पर्याय आहे संवेदनक्षमता, प्रवाहिता, अलवचिकता, रूढिबद्धता. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रूढिबद्धता. प्रश्न क्रमांक 37, निम्न आर्थिक स्तराचा प्रभाव खालीलपैकी कशावर पडत नाही? पर्याय आत्मसन्मान, अध्ययन क्षमता, शालेय सोयीसुविधा, प्रसिद्ध शाळेत प्रवेश. तर अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, अध्ययन क्षमता. प्रश्न क्रमांक 38, समाजमितीय तंत्राचा उपयोग खालीलपैकी कशासाठी केला जातो? पर्याय आहे आर्थिक स्तराचे मापन, विद्यार्थ्यांचे परस्पर संबंध, सामाजिक निरीक्षण, विद्यार्थ्यांचे ध्येय जाणणे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, विद्यार्थ्यांचे परस्पर संबंध. प्रश्न क्रमांक 39, ज्ञान स्वतः निर्मित करण्यावर रिकामी जागा ही विचारसरणी अधिक भर देते. पर्याय आहे आदर्शवाद, ज्ञानरचनावाद, अध्यात्मवाद, वास्तववाद. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, ज्ञानरचनावाद. प्रश्न क्रमांक 40, खालीलपैकी कोणत्या मुलांच्या शिक्षणासाठी सांकेतिक भाषेचा वापर केला जातो? पर्याय आहे दृष्टिबाधित, मूकबधिर, कर्णबधिर, मतिमंद. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, मूकबधीर. प्रश्न क्रमांक 41. मतिमंद मुलांची मुख्य अध्ययन विशेषता कोणती असते? पर्याय आहे, त्यांना गणित विषय अवघड वाटतो, त्यांना समाजन साधताना फारशी अडचण येत नाही, त्यांचा सर्वच विषय शिकवण्याचा वेग कमी असतो, तो शैक्षणिक व सामाजिक जीवनाला प्रभावित करतो, वरील सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, त्यांचा सर्वच विषय शिकण्याचा वेग कमी असतो, तो शैक्षणिक व सामाजिक जीवनाला प्रभावित करतो. प्रश्न क्रमांक 42. बालकांमधील वाईट सवयींना खालीलपैकी कोणत्या मार्गाने सुधारले जाऊ शकते? पर्याय आहे, रागावून, प्रेमाने, विश्वासाने, आर्थिक दंड व कान उघाडणे, शाळेतील नाव कमी करून. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, प्रेमाने व विश्वासाने. प्रश्न क्रमांक 43. शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या गृहपाठाची तपासणी केव्हा केली पाहिजे? पर्याय आहे, कधी कधी, प्रत्येक शनिवारी, नियमितपणे, महिन्याच्या अखेरच्या दिवशी. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, नियमित. तर ही होती बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राच्या संदर्भातील काही प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा. जास्तीत जास्त प्रमाणात हाईप करून व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.